नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार थकबाकी, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजची अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ, चला सुरू करूया. सातवा वेतन आयोगानुसार दिनांक 1 जानेवारी 2016 ते दिनांक 31 डिसेंबर 2018 या कालावधीत सेवानिवृत्त निवृत्त वेतनधारकांना सुधारित अंश राशीकरणाचा लाभ देण्याबाबत सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाचे वित्त विभागाकडून दिनांक 31 जानेवारी 2023 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक 1 जानेवारी 16 ते दिनांक 31 डिसेंबर 2018 या कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या ज्या निवृत्त वेतनधारकांनी महाराष्ट्र नागरिक सेवानिवृत्त वेतनाचे अंशी राशीकरण नियम 1984 नुसार सहावा वेतन आयोगानुसार निश्चित होणाऱ्या निवृत्त वेतनप्रमाणे अंशी राशीकरणाचा लाभ घेतला आहे. तसेच दिनांक 5/2021 रोजीच्या शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी ज्याचा मृत्यू झालेला आहे अशा निवृत्त वेतनधारकाचे कुटुंबियांना सुधारित निवृत्त वेतनावर अंशी राशीकरणाचा लाभ अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. त्यानुसार विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांनी सदर दिनांक 1/1/2016 ते दिनांक 31/12/2018 या कालावधीत मृत पावलेल्या शासकीय कर्मचाऱ्याच्या कुटुंबाशी संपर्क साधून प्रकरणाची योग्य ती पडताळणी आणि छाननी करून कार्यवाही शासन परिपत्रकाच्या दिनांकापासून 6 महिन्यामध्ये पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. ज्यांना निवृत्त वेतन योजना लागू केली आहे अशा मान्यता व अनुदानित प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेले अशासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठे यामधील निवृत्त वेतनधारक यांना वरील परिपत्रक योग्य ती फेरफारासह लागू असणार आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 248 नुसार प्रदान केलेले अधिकारी आणि त्यांच्या संबंधित इतर सर्व अधिकाराचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदेचे निवृत्त वेतनधारक यांनाही लागू असतील असा निर्णय देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.